आदिवासी गायक, गीतकार व नट यांची धावती भेट, लवकरच सविस्तर मुलाखत मुंबई डेडलाईनवर. पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध गायक, गीतकार, संगीतकार व अप्रतिम नट हेमंत माडा यांनी मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरचे उपसंपादक निलेश कासट यांची भेट घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंत कोम, कासा ग्रामपंचायत सदस्य सुदाम कदम, आदिवासी एकता सेवा संस्था अध्यक्ष सुरेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ते अजय तुंबडा हे देखील उपस्थित होते. संगीत क्षेत्रात आदिवासी समाजाचा एक वेगळा असा ठसा उमटवणारे व नावलौकिक मिळवणारे हेमंत माडा यांनी संगीत क्षेत्रात आदिवासी भागातील ज्वलंत प्रश्न घेऊन ते त्यांच्या गाण्यातून आपले समाज प्रबोधनाचे काम करत असून आदिवासी संस्कृती अस्मिता जोपासणारी अनेक सुपरहिट मराठी गाणी त्यांनी संगीतबद्ध केली आहेत. जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय, पलसाचं पान, सागाचं पान खडाळ, उडदाची डाळ ते पालघर आदिवासी जिल्हा घोषित झाला, वाकडा शेंडा अशी ही लाखोच्या मनावर राज्य करणारी गाणी हिट झाली आहेत. हेमंत माडा अनेक नवोदित कलाकारांना संधी देऊन त्यांना वेगळी अशी ओळख देखील निर्माण करून देतात. या अष्टपैलू कलाकाराची जीवनाची सविस्तर मुलाखत लवकरच मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.